Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल खत, रामनाथ भाऊ गवळी, कोडगाव पाटीमढी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर. तर आपण इथं 15 वर्षापूर्वी माल दिलेला होता आणि आता पुन्हा त्यांना माल देतो आहे, जे की कांदे टिकण्यासाठी सहा प्रकारच्या गोण्या आहे. आणि या सहा प्रकारच्या गोण्या हे त्यांना अगोदर पण खूप कांदे त्यांचे चांगले निघायचे, कांदे टिकायचे, म्हणून त्यांनी आपले व्हिडिओ बघितले यूट्यूबला आणि पुन्हा त्यांनी ऑर्डर केले. आणि मी ह्या एरियामध्ये माझं येणं जाणं कमी झालं होतं, म्हणून त्यांच्या संग थोडा संपर्क कमी झाला होता, पण आता पुन्हा त्यांनी ऑर्डर केलेलं आहे. तर हा जवळजवळ त्यांनी 3 एकरासाठी खत घेतलेलं आहे Jay Kisan Green India Technology कंपनीचं. तर त्याच्यामध्ये बायोपॉवर 6G plus मायक्रोरायझायुक्त, ह्युमिकयुक्त, त्याच्यानंतर महाधन घेतलेले धरती, त्याच्यानंतर महाग्रीन NPK कांदा स्पेशल बुरशीजन्य, त्याच्यानंतर पोटॅश आणि महाग्रीन बोनमिल पावडर. तर आपण सहा गोण टाकल्यानंतर कांद्याला एकदम 100% चांगले रिपोर्ट येतील, जमिनीत ताकद वाढेल. धन्यवाद.